All right, ladies and gentlemen, boys and girls, welcome or welcome back to my channel. मी आहे तुमचा दोस्त, तुमचा होस्ट प्रफुल आणि स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या या नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्ही फॅमिलीसाठी एक प्रीमियम, कम्फर्टेबल आणि रिलायबल एम पी व्ही शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. शेवटपर्यंत नक्की बघा. So guys, as you seen in intro, आज आपण बोलणार आहोत फॅमिली सेगमेंटमध्ये किंग असणाऱ्या, म्हणजेच आपल्या नव्या कोऱ्या टोयोटा इनोवा हायक्रॉसबद्दल. सो गाईज, माझ्या टोयोटा इनोवा हायक्रॉसचे मॉडेल आहे जी एक्स ऑप्शनल, म्हणजेच petrol top end non hybrid model. तर आपण आज याच कारबद्दल जाणून घेणार आहोत. सो गाईज, आज आपण Innova Hycross G X O या मॉडेलचे इंटेरियर, एक्सटिरियर फीचर्स आणि रिअल मायलेज याबद्दल सगळं काही डिटेलमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूयात. Let's go. So guys, let's start with exterior. Innova Hycross G X O looks big, bold and aggressive. So guys, front साईडला आपल्याला बघायला मिळते मोठी ग्रिल, त्याचसोबत एल ई डी हेडलॅम्प्स आणि L E D fog lamps, which enhances visibility under adverse conditions. मित्रांनो, त्याचसोबत आपल्याला फ्रंट आणि रिअर साईडला पार्किंग सेन्सर सुद्धा बघायला मिळतात. सो गाईज, Innova Hycross जी एक्स मध्ये आपल्याला पार्किंग सेन्सर सोबतच थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा सुद्धा मिळतो आणि तसेच आपल्याला बॉडी कलर्ड बंपर्स आणि dual tone O R V M सुद्धा मिळतात. Innova Hycross G X O या मॉडेलसोबत आपल्याला सिक्स्टीन इंच अलॉय व्हील्स मिळतात आणि तेही ऑल व्हील डिस्क ब्रेकसोबत, which provides better braking performance. Hycross G X ऑप्शनलमध्ये आपल्याला vehicle stability control plus hill assist मिळते, which helps us to maintain control and prevent rolling back on inclines. रिअरला मिळते stylish tail lamps and integrated spoilers. वरती आपल्याला शार्क फिन अँटीना बघायला मिळतो. हायक्रॉस जी एक्सोमध्ये आपल्याला रिअर डिफॉगर मिळते, which helps us to improve rear visibility in foggy and cold conditions. Overall design पाहिलं तर premium plus proper M P V vibes आणि या सगळ्याने एक स्ट्रॉंग रोड प्रेझन्स आपल्याला इनोवा हायक्रॉसमधून मिळतो. Now let's get into it. बघूयात इनोवा हायक्रॉसचे इंटेरियर.
मित्रांनो, Innova Hycross जी एक्स ओमध्ये आपल्याला की लेस एंट्री बघायला मिळते, जिथे आपण फक्त डोअर हँडल पकडल्यावरती कार अनलॉक होते. आणि मित्रांनो, कार लॉक करण्यासाठी आपल्याला फ्रंट साईडच्या दोन्ही डोअरला हँडलवरती जस्ट टॅप करायचं आहे आणि आपली कार लॉक होऊन जाते. So this is how it is. मित्रांनो, जी एक्स ऑप्शनल व्हेरियंटमध्ये तुम्हाला बघायला मिळतात काही प्रीमियम फीचर्स जे इनोवा हायक्रॉसच्या बेस मॉडेलमध्ये नाहीत. ज्यातलं पहिलं फीचर आत्ता आपण जस्ट बघितलं, स्मार्ट एंट्री सिस्टीम, जे आपल्या जी एक्स ऑप्शनल व्हेरियंटमध्ये आहे. आणि त्याचसोबत आपल्याला इथे बघायला मिळते push button start, ten point one inch touch screen infotainment, auto A C कंट्रोलसुद्धा आपल्याला इथे जी एक्स ऑप्शनल व्हेरियंटमध्ये बघायला मिळतात. त्याचसोबत आपल्याला इथे रिअर ए सी व्हेंटसुद्धा बघायला मिळतात. तर मित्रांनो, इथे आपल्याला सॉफ्ट टच एलिमेंट दिलेले आहेत आणि त्याचसोबत Innova Hycross जी एक्स ओमध्ये एकदम कम्फर्टेबल सीट टोयोटाने दिलेले आहेत. तर मित्रांनो, Innova Hycross जी एक्स ओ मॉडेलमध्ये आपल्याला कारच्या चारही विंडो सिंगल टच किंवा वन टचमध्ये अप अँड डाऊन करता येतात. तसेच आपल्याला इथे डोअर लॉक अनलॉक करण्यासाठीचे बटन बघायला मिळते आणि त्याचसोबत आपल्याला O R V M control करण्यासाठीचे बटन्स आपल्याला इथे दिलेले आहेत. तर मित्रांनो, इथे आपल्याला फ्रंट साईडला छोटीशी स्पेस सुद्धा दिलेली आहे, जिथे आपण मोबाईल वगैरे चार्जिंगला लावू शकतो किंवा ठेवू शकतो. आणि इथे ग्लव बॉक्स सुद्धा भरपूर मोठा आपल्याला मिळतो आणि दोन्ही बाजूला आपण बॉटल होल्डर्स बघू शकतो. आणि इथे आपल्याला आणि इथे आपल्याला कप होल्डर्स दिलेले आहेत फ्रंट साईडला. दोन्ही साईडला आपल्याला कप होल्डर्स बघायला मिळतात आणि इथे मध्ये सुद्धा आपल्याला कप होल्डर्स किंवा स्पेस दिलेली आहे, जिथे आपण आपल्या वस्तू ठेवू शकतो. तर मित्रांनो, आपली Innova Hycross जी एक्स ओ आहे सेवन सीटर. तर मध्ये आपल्याला मिळतात दोन कॅप्टन सीट. चला तर बघूयात. सो असे काहीसे कॅप्टन सीट आपल्याला सेवन सीटर मॉडेलमध्ये बघायला मिळतात. तर मित्रांनो, मिडल रोमध्ये आल्यावरती तुम्ही बघू शकता मी अगदी आरामशीर बसलेलो आहे, एकदम कम्फर्टेबल. आणि मित्रांनो, पुढचं सीटसुद्धा माझ्या ड्रायव्हिंगसाठी मी माझ्या हाईटनुसार ॲडजस्ट केलेलं आहे, तरीसुद्धा आपण बघू शकतो इथे खूप सारा लेगरूम आपल्याला बघायला मिळतो. मी अगदी कम्फर्टेबल बसलेलो आहे. आणि मित्रांनो, त्याचसोबत आपल्याला इथे मुव्हेबल हँडरेस्ट सुद्धा दिलेले आहेत, ज्याने एकदम कम्फर्टेबल असा फील येतो. आणि इथे मध्ये आपल्याला सेपरेट कप होल्डर आणि छोटासा टेबल दिलेला आहे. तर मित्रांनो, Innova Hycross जी एक्स चे कॅप्टन सीट एकदम सुपर कम्फर्टेबल आणि लॉंग जर्नीमध्ये तर एकदम सोफावाली फिलिंग देणार आहेत. आणि मित्रांनो, त्याचसोबत जी एक्स ऑप्शनलमध्ये सेवन सीटर या व्हेरियंटमध्ये आपल्याला रिअर साईडला रिट्रॅक्टेबल सनशेड सुद्धा बघायला मिळतात, which makes our journey super cool.
आणि इथे आपल्याला काही हँग करण्यासाठी हुक दिलेले आहेत. आपल्या बॅग वगैरे आपण हँग करू शकतो आणि it takes weight up to four K G. आणि इथे मिडल रोमध्ये आपल्याला मागचा ए सी कंट्रोल करण्यासाठीचे कंट्रोल्स बघायला मिळतात. त्याचसोबत इथे आपल्याला दोन चार्जिंग पॉईंटसुद्धा दिलेले आहेत. सो गाईज, ओव्हरऑल बोलायचं झालं तर मिडल रो एकदम प्रीमियम फील आपल्याला देते. So this is all about middle row. चला तर जाऊयात थर्ड रोमध्ये आणि बघूयात किती कम्फर्टेबल आहे थर्ड रो. तर मध्ये ही अशी स्पेस मिळते आपल्याला आणि इथूनच आपण थर्ड रोमध्ये जाऊ शकतो. आणि थर्ड रोमध्ये आल्यावरती इथे आपण बघू शकतो, इथे सुद्धा आपल्याला कप होल्डर्स दोन्ही बाजूला बघायला मिळतात. सो गाईज, Innova Hycross जी एक्सोच्या सेवन सीटर या मॉडेलमध्ये आपण थर्ड रोमध्ये जरी असाल तरी आपण जर्नी तेवढीच एन्जॉय करू शकतो. आणि इथून आपल्याला अजिबात डिस्कनेक्ट झाल्यासारखं वाटत नाही, कारण की मधून स्पेस रिकामा असल्यामुळे आपण अगदी ड्रायव्हर को ड्रायव्हरपर्यंत कनेक्टेड असतो. तर मित्रांनो, आपण बघितले फ्रंट रो, सेकंड रो आणि थर्ड रो. आता आपण बघूयात बूट स्पेस किती आपल्याला मिळतो Innova Hycross जी एक्स ओमध्ये. तर मित्रांनो, आपली आत्ता लास्ट रो ओपन आहे आणि तरीसुद्धा आपल्याला इतकी बूट स्पेस बघायला मिळते. इथे आपण बघू शकतो, इथे आपण तीन मोठ्या बॅग आरामशीर उभ्या करू शकतो. तर मित्रांनो, आता आपण हे थर्ड रोचे सीट क्लोज करून बघूयात आपल्याला किती मोठा बूट स्पेस बघायला मिळतोय. तर मित्रांनो, सीट क्लोज केल्यानंतर म्हणजे काय सांगू, खूपच मोठी जागा आपल्याला मिळते. अगदी इथे आपण कारमध्ये कॅम्पिंगसुद्धा करू शकतो. तर मित्रांनो, त्याचसोबत काही सेफ्टी फीचर्सबद्दल बोलायचं झालं तर आपल्याला मिळतात A B S E B D plus six airbags. आणि त्याचसोबत मित्रांनो, Innova Hycross G X optional व्हेरियंटला भारत एनकॅपचे फाईव्ह स्टार रेटिंग मिळालेलं आहे. तर मित्रांनो, आता बोलूयात Innova Hycross जी एक्स ओच्या ड्राईव्ह फील आणि परफॉर्मन्सबद्दल. तर मित्रांनो, आता बोलूयात इनोव्हा हायक्रॉसच्या ड्राईव्ह फील आणि परफॉर्मन्सबद्दल. Innova Hycross जी एक्स ओमध्ये आपल्याला दोन लिटरचे पेट्रोल इंजिन मिळते आणि त्याचसोबत आपल्याला मिळते C V T gearbox with ten speed simulation. City driving एक्सपिरियन्सबद्दल बोलायचं झालं तर एकदम स्मूथ आणि हायवे ड्रायव्हिंग एक्सपिरियन्ससुद्धा एकदम स्टेबल आणि powerful enough for family trips. This is not hybrid, तरीही परफॉर्मन्स आणि रिफाईनमेंट एकदम चांगली केलेली आहे. Now real question, mileage. Mileage किती देते Innova Hycross G X optional variant? तर मित्रांनो, माझ्या ड्रायव्हिंग एक्सपिरियन्सनुसार सिटीमध्ये मला Innova Hycross जी एक्स ओ देते आठ ते बाराचा mileage considering moderate to high traffic. आणि मित्रांनो, हायवेबद्दल बोलायचं झालं तर मला मिळतो बारा ते पंधरा किलोमीटर पर लिटरचा mileage. So guys, this is all about Innova Hycross G X O optional variant and its all features. Me he car घेतली टोयोटा रिलायबिलिटी आणि फॅमिली कम्फर्टसाठी. So if you are planning family car with comfort, space and reliability, then go for it. तर मित्रांनो, आपला हा इनोव्हा कार रिव्ह्यूचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूयात आणि भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, कीप एक्सप्लोरिंग.